आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची आधार जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची तर दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या दिल्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा मित्रांनो आधार कार्ड हे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अतिशय महत्वाचे कागदपत्र आहे आजच्या काळात जवळपास प्रत्येक कामांसाठी आधार कार्ड हे बंधनकारक करण्यात आलेले आहे सरकारी योजनांचा लाभ घेणे असो की सरकारी अनुदान वा कोणतेही आर्थिक व्यवहार करणे असो त्याशिवाय बँके संबंधित काम होईल तर महत्वाच्या कामांसाठी देखील आधार कार्डची गरज पडतेच त्यामुळे आधार हे अत्यंत महत्वाच्या ओळख पुरायांपैकी एक शासकीय पुरावा आहे आधार कार्ड मध्ये बारा अंकाचा एक युनिक नंबर आहे या बारा अंकांमध्ये कार्ड धारकांच्या ओळखीची संपूर्ण माहिती नोंदवण्यात आलेली आहे आधार कार्ड हे अत्यंत महत्वाचे कागदपत्र असल्याने त्याचा वापर देखील काळजीपूर्वक केला पाहिजे परंतु सध्या काही लोक आधार कार्डचा गैरवापर करून मोठी फसवणूक करीत आहेत यामुळे आधार कार्ड जारी करणारी सरकारी, सरकारी संस्था यू आय सर्व आधार कार्ड धारकांना एक इशारा व अलर्ट दिला आहे बँकेपासून पोस्ट ऑफिस पर्यंत जिथे जिथे तुमचे आधार कार्ड लिंक असेल तर सावध व सतर्क रहा कारण फसवणुकीच्या घटनांमध्ये मागील काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे अशा प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी यू आय कडून वेळोवेळी जनतेसाठी अलर्ट जारी केले जातात तुमचे आधार कार्ड हरवले किंवा चोरीला गेले तर डेटा लीक होण्यास चा धोका अधिक असतो यामुळे तुमच्या बँक खात्यातून पैसे देखील चोरी जाऊ शकतात किंवा तुमच्या आधार कार्ड ची फोटो कॉपी म्हणजे गैरवापर होण्याची शक्यता असते अशा परिस्थितीत आधार कार्ड सुरक्षित ठेवणे अत्यंत आवश्यक आहे आधार कार्डच्या वाढत्या उपयुक्ततेमुळे आता त्याबाबत अधिक जागरूक होण्याची गरज आहे अशातच आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडिया ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी महत्वाची बातमी दिली आहे फसवणूक टाळण्यासाठी यू आय आय कडून मास्क आधार वापरण्याचा सल्ला सर्व कार्ड आला आहे मास्क आधार कार्ड मध्ये तुमचे सुरुवातीचे आठ नंबर लपलेले असतात सुरुवातीच्या या नंबर वर असे क्रॉस चिन्ह देण्यात आले आहे तर उर्वरित शेवटचे चार नंबर फक्त दिसतात त्यामुळे मास्क आधार कार्ड फायदा असा आहे की जर तुमचे आधार कार्ड हरवले किंवा तुम्ही कुणाला झेरॉक्स दिली तर त्याचा गैरवापर कोणीही करू शकणार नाही तुम्ही तुमचे जुने आधार कार्ड मास्क आधार कार्ड मध्ये रूपांतरित करू शकता तुम्ही मास्क केलेले आधार कार्ड ऑनलाइन सहज डाउनलोड करू शकता यासाठी तुम्हाला यु आय ची अधिकृत वेबसाईट माय आधार डॉट यू आय डी आय डॉट जीओट इन वर जाऊन डाउनलोड करता येईल आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक गुड न्यूज दिली आहे यू आय डी आय फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत चौदा डिसेंबर रोजी संपणार होती परंतु यू आय डी आय ने ही मुद्दत पुन्हा एकदा सहा महिन्यांनी वाढवली आहे आता देशातील आधार कार्ड धारकांना शनिवार चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत यू आय डी आय च्या अधिकृत ऑनलाईन पोर्टल वरून आपले आधार कार्ड मोफत अपडेट करता येतील केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने अलीकडेच शनिवारी म्हणजे शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अर्थात ट्विटर हँडल वरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना आणि देशातील नागरिकांना दिली आहे महत्वाचे म्हणजे लक्षात ठेवा ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल माय आधार डॉट यू आय डी ए डॉट इन वरच मिळणार आहे आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील त्यामुळे ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपले आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करून घ्यावी मोफत अपडेट करण्याचीही संधी देण्यात येत आहे चौदा जून दोन हजार पंचवीस नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील म्हणजे फी द्यावी लागणार आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र